Hello friends, so या व्हिडिओमध्ये आपण कॅप राऊंड 3चा कट ऑफ बघणार आहोत BAMSचा. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठीक आहे. सो बघू शकतो आपण इथे category wise all India rank cut off दिलेला आहे. ठीक आहे. यावेळेस कट ऑफ हा थोडासा 30,000पर्यंत खाली गेलेला आहे कॅप राऊंड 3चा. ठीक आहे. सो सर्वात फर्स्ट आहे ओपन कॅटेगरी, त्याचा कट ऑफ आहे बघा 4,25,031 ऑल इंडिया रँक. OBCचा 4,27,886 ऑल इंडिया रँक. NTBचा 4,61,337 रँकवर आहे. NTCचा 4,26,249वर आहे. NTDचा 4,22,969वर आहे. VJचा 4,34,283वर ऑल इंडिया रँकचा कट ऑफ गेलेला आहे. बघा, आता ज्या विद्यार्थ्यांना हे रँक असूनही सीट नाही मिळालेत, सो त्यांनी चॉईस फिलिंगमध्ये जी चूक केली आहे, सो ती आता तुम्ही परत न करता, कारण आता आपल्याकडे लास्ट चान्स आहे चॉईस फिलिंगचा. So please properly choice filling करा. ज्यांना चॉईस फिलिंग करायची असेल त्यांनी 7219592065 या नंबरवर मला मॅसेज करायचा आहे. मी तुम्हाला चॉईस फिलिंग करून देईल प्रॉपरली. ठीक आहे. त्यानंतर SC कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक 4,29,067वर गेला आहे. STचा 6,07,441वर कट ऑफ गेला आहे. तर SEBCचा 4,39,703वर कट ऑफ गेलेला आहे. सो हे जे आहे हे सर्व ऑल इंडिया रँक आहे. सो जर तुमचा रँक याच्या जवळपास असेल तर तुम्हाला 100% सीट मिळेल, बट तुमची जी काही चॉईस फिलिंग आहे सो ती तुम्हाला प्रॉपर करावी लागेल. ओके, सो मला मेसेज करा, मी तुम्हाला चॉईस फिलिंग करून देईन प्रॉपरली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.